Hello everyone and welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या गणेश फेस्टिवलबद्दल सर्व काही सांगणार आहे. तर गणपती बसवायच्या आधी पंधरा दिवस मी प्रिपरेशन स्टार्ट केली होती. मला हिमालय पर्वत बनवायचे होते, तर त्यासाठी मी सपोर्टला काही बॉटल्स घेतल्या. बॉटल्स ह्या पाण्याने भरलेल्या आहेत आणि हा कपडा कडक राहण्यासाठी मी इथं प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा यूज करणार आहे. त्यासाठी इथं मी थोडेसे प्लॅस्टर ऑफ पॅरिस घेते आहे. त्यात पाणी घालून त्याची अशी पातळ कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हा कपडा घालायचा आहे. कपडा घालताच सर्व पाणी माझ्या कपड्याने शोषून घेतले. अजून थोडी पातळ कन्सिस्टन्सी घ्यायला हवी होती, पण ठीक आहे, काम होऊन जाईल वाटतं. आणि आता हा कपडा आपल्याला बॉटल्सवरती टाकायचा आहे. जेवढं सोपं वाटते तेवढं नाही आहे. आता इथं पर्वतांचा शेप देण्यासाठी मी कपडा व्यवस्थित करते आहे. अजून कपडा ओलाच आहे, त्यामुळे आपण कुठलाही शेप देऊ शकतो याला. इथं मी सर्व विचार करते आहे, गणपती कुठे बसवायचा, मूर्ती केवढी घ्यावी लागेल आणि त्या हिशोबाने मी पर्वत बनवते आहे. तर इथं बॉटलच्या झाकणामुळे पर्वताचा जो शिखर आहे तो बनलाच नाही, म्हणून मी आता तो बनवून घेते आहे. त्यासाठी पण मी प्लॅस्टर ऑफ पॅरिसचाच यूज करते आहे. सर्व शेप वगैरे देऊन झाल्यानंतर याला मी बाल्कनीमध्ये असेच दोन ते तीन दिवस सुकू दिले. त्यानंतर मला पर्वतांच्या मागे शिवलिंग दाखवायची होती, सो ते पण मी कार्डबोर्डनीच बनवते आहे. कार्डबोर्डला मी आधी शिवलिंगच्या शेपमध्ये कापून घेतले आणि त्याला आता ब्लॅक कलर करते आहे. त्यानंतर शिवलिंगवरती चंद्रसुद्धा दाखवायचा आहे, सो त्यासाठी मी एक जाड व्हाईट पेपर घेतला आहे. त्यावरती चंद्राचा शेप काढून त्याला मी कट करून घेते. त्यानंतर आता मला त्रिशूळ बनवायचे आहे, तो ते पण मी एका कागदावरती असे काढून घेतले. आणि मी इथं काढताना एक चूक केली, मी ते पेनानेच काढले. मला वाटलं यावरती नंतर कलर येऊन जाईल, पण कलरचे तीन चार लेअर दिल्यानंतर सुद्धा ही पेनाची लाईन थोडीशी दिसतच होती. इकडे माझे हिमालय पर्वत रेडी आहेत. त्यानंतर मला असे काही बालगणेशाचे फोटो हवे होते, तर ते मी इंटरनेटवरून डाउनलोड करून प्रिंट करून आणले आणि त्या कागदाला एक जाडपणा यावा किंवा ते वाकू नये यासाठी मी त्याला दोन्ही साईडनी चिकटपट्टी लावते आहे.
तर असे माझे सर्व फोटोज रेडी झाले आहेत. खूप छान बनले आहेत हे. असे फोटोज ॲमेझॉनवरती रेडीमेडसुद्धा आहेत. त्यानंतर आता गणपती बसवायला फक्त दोन दिवस बाकी आहेत आणि आमच्याकडे सर्वजण आजारी पडले आहेत. त्यातल्या त्यात बरे झाले की मी थोडी लवकर बरी झाली आहे. आम्हाला सर्वांना व्हायरल इन्फेक्शन झाले होते, त्याचा थकवा पंधरा दिवस झाले तरीसुद्धा जात नाही आहे. तर इथं मी बनवलेले पर्वत, शिवलिंग सर्व काही लावून घेतले आहे. त्यानंतर पर्वतांच्या बाजूला अशी मी लाइटिंग लावली आहे. मी चारी बाजूंनी अशी लाइटिंग लावली आहे. शिवलिंगच्या मागच्या साईडनी सुद्धा मी लाइटिंग लावली आहे, जेणेकरून रात्री शिवलिंगचा छान शेप दिसेल. आता या लाइटिंगवरती मी कापूस घालणार आहे. तर हे आहे कुशनमधले फिलर, हेच मी लाइटिंगवरती ठेवणार आहे. पर्वतांच्या बाजूला थोडेसे क्लाउड्सचं काम करतील ते. वॉलवरती मी असे ओम गण गणपते नमा ची रेडीमेड रांगोळी चिटकवली आहे. जे मी गणपती बाप्पांचे फोटो बनवले होते ते असे पर्वतांमध्ये लावले आहेत. मागच्या साईडने शिवलिंग ठेवली आहे. कलशाच्या बाजूला मी ही रेडीमेड रांगोळीच ठेवली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांसमोर मी सुंदर जास्वंदाच्या फुलाची रांगोळी ठेवली आहे. अखंड दिवा लावला आहे, त्याभोवती सुद्धा ही रेडीमेड रांगोळीच आहे. आणि हे आहेत आमचे बाप्पा. आमच्या घरात आम्ही फर्स्ट टाइमच गणपती बाप्पा बसवतो आहे, त्यामुळे फर्स्ट असल्यामुळे मी बालगणेश बसवायचं ठरवलं होतं. गणपती बाप्पांची मूर्ती मला थोडी लहान हवी होती, पण आम्ही जिथं घ्यायला गेलो तिथं लहान मूर्त्या जास्त नव्हत्याच आणि ज्या होत्या त्यामध्ये बालगणेश नव्हते. आणि माझी खूप इच्छा होती की फर्स्ट टाइम मी बालगणेशच बसवेल म्हणून, तो त्यामुळे थोडेसे मागचे डोंगर छोटे झाले आणि मूर्ती मोठी झाली. पण it's okay, हे सुद्धा छानच दिसते आहे. यावेळेस मी छान प्लॅन केले होते की गणपतीमध्ये मस्त मज्जा करू, घरी सर्वांना बोलवू, डेली वेगवेगळ्या मोदकांच्या रेसिपीज ट्राय करू. पण यातले फार काही आम्ही करू शकलो नाही, कारण आम्हाला वीकनेसच खूप होता आणि व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे आम्ही स्वतःला घरामध्येच क्वारंटाईन करून ठेवलं होतं. मिनिमम आम्हाला एक वीक तरी ठीक व्हायला लागला आणि त्यामुळेच मी डेकोरेशन करताना सुद्धा पूर्ण व्हिडिओ बनवू शकली नाही. हा आहे आमच्या गणपती बाप्पांचा रात्रीचा नजारा. पाच ते सहा दिवसानंतर जेव्हा मी बरी झाली त्यानंतर मी डेली गणपती बाप्पांसाठी मोदक बनविले. त्यामध्येच मी उकडीचे मोदकसुद्धा बनवले होते आणि तीन वर्षामध्ये फर्स्ट टाईम माझ्याकडून उकडीचे मोदक यावेळेस जरा तरी बरे झालेत. फर्स्ट टाईम मी विदाऊट मोल्ड उकडीचे मोदक बनवले, ते पण अगदी कमी वेळामध्ये. तर याची एकच ट्रिक होती, तांदळाच्या पिठामध्ये यावेळेस मी एक चमचा कॉर्नफ्लोअरचे पीठ घातले होते, त्यामुळे माझी पारी छान झाली, न तुटता सर्व मोदक बनलेत.
आणि आमच्या अव्यांना तर मोदक खूप आवडतात. डेली आरती होण्याआधीच याला मोदक हवा होता. पण हो, अव्याने गणपतीची आरती डेली एन्जॉय केली. ही जी बाप्पाला ज्वेलरी आहे यातले मी काहीही घरी नाही केले, हे सर्व त्यांनी आधीच गणपतीला लावलेले होते. खरंच बाप्पांना त्यांनी खूप छान सजवले होते. अव्यांना आरती करण्यासाठी मी एका छोट्या प्लेटमध्ये दिवा आणि हळदी कुंकाच्या वाट्या अशा चिटकवून घेतल्या होत्या, जेणेकरून आरती करताना ताट थोडेसे तिरके झाले तरी हे सर्व काही पडणार नाही. आणि हे सर्व मी थ्री एमच्या डबल टेपनी चिटकवले. इकडे डेलीच्या प्रसादासाठी मी एक छोट्याशा चौरंगावरती एक छोटीशी वाटी ठेवली आहे. आणि आज आहे गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस आणि मी बनवले आहे बाप्पांसाठी पुरणाचे मोदक आणि दुसऱ्या साईडला आहे पुरणपोळीचा नैवेद्य. तर इथं गणपती उठवताना अव्यांना आम्ही बोलत होतो, ये गणपती उठवायला, तर तो बोलला मला मोदक खायचा आहे. आणि नंतर त्याला काय वाटलं तर मोदक पूर्ण तोंडामध्ये घालून आला गणपती विसर्जन करायला. तर इथं मी विसर्जनासाठी बकेट सजवली होती, अगदी साधंच डेकोरेशन केलेलं.
काय करतात बाप्पा?
नाही.
बाप्पा कुठे गेले?
दिल्ली.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.